सर नमस्कार. शेतकरी मित्र 91 चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या शेतकरी मित्रांसाठी कुठले प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे आता?
तर सर नमस्कार. माझं नाव आहे मंचक तुकाराम तुर्वे आणि हे माझे सहकारी
कृष्णात चव्हाण, कोल्हापूर.
कोल्हापूर. तर आज आम्ही 24 फेब्रुवारी 2025 आहे आणि आमच्या कंपनीचे इथे कृषी जे या ठिकाणी कृषी मॉल आहे, तर कृषी प्रदर्शनमध्ये आपल्या या ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट आम्ही स्टॉल लावलेला आहे. बरेच लोक या ठिकाणी येतात आणि प्रोडक्ट घेऊन जातात, काही इन्क्वायरी करतात. तर या एरियामध्ये जो पाण्याचा एरिया आहे, तर या ठिकाणी ऊस प्रामुख्यानं पीक असल्यामुळं आपण ऊसाला काय काय प्रोडक्ट वापरायचे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगू. या ठिकाणी भूमी पॉवर नावाची बॅग आहे. ही बॅग सर 12 किलोची बॅग आहे आणि या बॅगचं विशेष काय आहे, तर हे bag humic acid, amino acid, seaweed किंवा मुख्य अन्नघटक, दुय्यम अन्नघटक, सूक्ष्म अन्नघटक सर्व घटक एकाच बॅगमध्ये असल्यामुळं आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी किंवा फुटवा होण्यासाठी किंवा फुटव्याचं रूपांतर ऊसात होण्यासाठी या बॅगचा प्रामुख्यानं उपयोग जास्त होतो. कुठल्याही प्रकारचा रोग किंवा तांबुरा असेल, मावा असेल, अशा कुठल्याही वेगवेगळ्या पिकाला, वेगवेगळ्या रोगाला फेस करण्याची ताकद त्या पिकामध्ये वाढते. पेऱ्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर पेरा लांब आणि जाड होतो, खालचं पण पेरा मोठा लांब होतो आणि सेम म्हणजे वरचा आणि खालचे असे साईज आणि संख्या हे वाढते. एक एकरमध्ये जे काही आपल्या शेतकरी बांधवाला ऊसाच्या संख्येचं गणित पाहिजे तर ते गणित पूर्ण करण्यासाठी या ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट भूमिपावर वापरलं जाते.
नमस्कार. जसं आता आपण मुंबई भूमी पॉवरची ग्रॅन्युअल खताची माहिती ऐकली, त्याच पद्धतीनं आता हे प्रीमियम म्हणून आहे. हे लिक्विड बेसमध्ये बॅक्टेरिया कल्चर प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये 50 पद्धतीच्या बॅक्टेरियाचे कल्चर ह्या ठिकाणी ह्या प्रोडक्टमध्ये आहे. आज जर बघायला गेलं तर आपल्या जमिनीमध्ये आज विपरीत परिस्थिती झालेली आहे. आज जमीन आपली नापीक व्हायच्या मार्गावर लागलेली आहे. केमिकल रासायनिक खतांच्यामुळं जमीन चिखलघट्ट झालेलं आहे. तर हे जमिनीसाठी एक वरदान आहे. हे खत आपण जमिनीमध्ये सोडल्यानंतर जमिनीची सुपीकता वाढते. सर्वात प्रथम हे मातीला भुसभुशीपणा आणायचं काम करते, जमिनीमध्ये गांडुळांना निर्मिती होण्यासाठी प्रोत्साहन करतं, बॅक्टेरिया कल्चर डेव्हलप करतं, सेंद्रिय कर्ब जमिनीचा डेव्हलप करतं, pH maintain करतं. अशा पद्धतीचा बदल झाल्यामुळं नक्कीच हे जमिनीमध्ये पिकामध्ये सुद्धा वाढ हे प्रोडक्टमुळे होते. आणि आज जमीन जर वाचवायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं हा प्रीमियम आपल्या जमिनीमध्ये सोडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जसं जमिनीमध्ये बदल झाल्यानंतर पिकाचं वाढ होणं सुद्धा गरजेचं आहे. फास्ट वाढ होण्यासाठी एक ग्रो म्हणून आपला पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा प्रोडक्ट आहे. हा जर स्प्रे केला आपण पिकांच्यावर तर ह्याचं वाढ, पिकाची उंची जी आहे वाढवण्याचं हे काम करतं. ऊसाच्या साईजमध्ये, पेराच्या लांबीमध्ये वाढ करतं, पानामध्ये वाढ करते, पानाची रुंदी वाढवते आणि निश्चितच आपलं इंड वाढवण्याचं पण हे काम करतं.
या ठिकाणी ब्लूम नावाचा प्रोडक्ट आहे. जसं याचं कॉम्बिनेशन आहे की जसं त्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये पानाची संख्या, पानाचा कलर, पानाची जाडी हे प्रामुख्याने महत्त्वाचे असतात. तसंच आता ज्यावेळेस आपला ऊस 5-6 महिन्याच्या पुढे जातो, त्याच्यानंतर आपल्याला संख्या हा विषय संपतो आणि त्या ठिकाणी त्यानंतर आपल्याला उंची आणि वजन या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर ते वजन वाढण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये बायोमास वाढण्यासाठी या ब्लूम नावाचं प्रोडक्ट जे आहे त्याच्यासाठी खूप फायदा होतो. बायोमास वाढल्यानंतर निश्चितच त्या पिकामध्ये वजन वाढते आणि वजन वाढल्यामुळं त्याचं ज्या काय शेतकऱ्याचं टनेज आहे ते टनेज वाढण्याचं काम होतं आहे. ह्याचा वापर केल्यानं ऊसामध्ये एक महत्त्वाचा प्रॉब्लेम येतच नाही, ज्याला आपण दशी म्हणतो मराठीमध्ये, कापूस होतो मधी, तर तो प्रॉब्लेम पिकामध्ये येतच नाही. आणि पुढच्या वर्षीचा जो खोडवा आहे येणारा तो पण असा जोमाने येतो, कारण Bhumi power premium grow bloom nitrogen टाकल्यामुळं जमिनीमध्ये पिकाला लागणारे मुबलक अन्न अवेलेबल राहतात, ज्यामुळे सेकंड जो क्रॉप असतो आपला, ज्याला आपण खोडवा म्हणतो, ते सुद्धा चांगलं येण्याचं काम होतंय.
ह्याचबरोबर 38 पद्धतीचे आपल्याकडे सर्व प्रोडक्ट आहेत. हे सॉईल ॲप्लिकेशनसाठी पण आहेत, ग्रोथ प्रमोटर पण आहेत आणि प्रोटेक्शनसाठी पण आहेत. आणि हे सर्व पिकांसाठी वापरण्यात येणारे खतं आहेत. अगदी कोथिंबीरपासून नारळीच्या झाडापर्यंत सर्व पिकांसाठी आम्ही कन्सल्टिंग करतो. कोल्हापूरमध्ये, पूर्ण इंडियामध्ये ही संस्था काम करते. पंजाबची ही संस्था आहे. गेली 22 वर्ष सेव्ह the mother earth, जमीन वाचवा अभियान या अंतर्गत या संस्थेचं कार्य पूर्ण देशभरात हे जे चालू आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक पिकामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आज ही कंपनी जाऊन पोहोचलेली आहे. आणि आज प्रत्येक शेतकऱ्यासाठी, आज शेतकऱ्यांचा सुद्धा रिस्पॉन्स आम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे की आपली जमीन ही सेंद्रिय झाली पाहिजे, जैविक झाली पाहिजे, वाचली पाहिजे आणि आमच्या प्रोडक्टला पण त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे.
आपण कोल्हापूरमध्ये आजचा हा शेवटचा दिवस आहे, 24 फेब्रुवारी 2025 तारीख आहे आज. आणि मागच्या 4 दिवसापासून आपल्या ह्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचा स्टॉल या ठिकाणी ॲग्रिकल्चर एक्झिबिशन म्हणजे कृषी प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. तर खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आपण पण आपल्या शेतीमध्ये 1 एकरला, अर्धा एकरला किंवा अर्ध्या जमिनीमध्ये वापरून ट्रीटेड आणि नॉन ट्रीटेड अशा दोन्ही पद्धतीने वापर करून आपण खात्री करावी. मी तुम्हाला गॅरंटी देतो की आपण जर थोड्या जागेमध्ये किंवा थोड्या पिकावर जर आमच्या प्रोडक्टचा वापर केला तर निश्चितच तुम्ही स्वतःहून मागून हे प्रोडक्ट घेचाल, कारण हा मागच्या 22 वर्षापासूनचा हा अनुभव आहे. आपल्या कंपनीचे CMD doctor सैनी सर आणि डॉक्टर कमलजीत सिंग सर यांचं खूप खूप आभार आहेत की भारतातल्या शेतकऱ्याला उत्पादन खर्चा कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी असा अनमोल प्रोडक्ट त्यांनी काढलेला आहे, ज्याच्यामुळं कीटकनाशकाचा खर्च कमी होतो आणि खाणाऱ्याला सात्विक अन्न मिळते. आज सात्विक अन्न जर असेल तर सशक्त भारत होण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अन्न हे आपलं शरीर चालवण्याचं काम करते. मग निरोगी अन्न, विषमुक्त अन्न आणि सशक्त अन्न म्हणजे सात्विक अन्न हे देण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून होत आहे. भौतिक, रासायनिक आणि जैविक प्रक्रिया या प्रोडक्टमुळं व्यवस्थित मेंटेन होतात. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी कुठल्याही, जसं आता आमच्या सहकारी कृष्णांनी सांगितल्याप्रमाणे कोथिंबीरपासून आंब्याच्या झाडापर्यंत कुठल्याही पिकाला आपण प्रोडक्ट वापरू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन पारख, पुणेवरनं आहे. मी महाराष्ट्र रिजनचं डिस्ट्रीब्युटरशिप बघतोय. कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 180180013746999 किंवा तुम्ही 9422004055 या नंबरवर फोन करून आपण मटेरियल भारतात कुठेही मागवू शकता.
Thank you.
Thank you sir.
Love you जिंदगी.